नमस्कार. अनेक गाजलेल्या मालिकेत महत्त्वपूर्ण पात्र साकारणाऱ्या एका ज्येष्ठ अभिनेत्याच्या मृत्यूने मनोरंजन विश्वातून मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते अभिनेते व काय आहे सविस्तर माहिती. मित्रांनो, प्रसिद्ध अभिनेते rasik dave यांचे दुःखद निधन झाले आहे. त्यांनी वयाच्या पासष्टव्या वर्षी रात्री उशिरा मुंबई येथे अखेरचा श्वास घेतला. त्यांनी महाभारत, सी I D आणि कृष्णा यांसारख्या मालिकेमध्ये काम केले होते. त्यांचा विवाह अभिनेत्री केतकी दवे हिच्याशी झाला होता. ते हिंदी आणि गुजराती शो आणि मालिकांमधील एक प्रसिद्ध अभिनेते होते. त्यांनी महाभारतातील नंदाची भूमिका अजरामर केली होती. त्यांची किडनी खराब झाल्याने गेले पंधरा दिवस त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र अखेर त्यांची प्राणज्योत मध्यरात्री मालवली आहे. तर आपल्या वाय एन मराठी न्यूजतर्फे या दिग्गज अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली. मनोरंजन विश्वातील असेच नवनवीन आणि ताजा घडामोडी जाणून घेण्यासाठी वाय एन मराठी न्यूज या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.